हे असंच का घडलं? ही व्यक्ती माझ्यासोबत नेमकी असंच का बोलली? त्या व्यक्तीने माझ्यासोबत असं का वागणूक केलं? किंवा ती व्यक्ती माझ्या माझ्याबद्दल दुसऱ्याला असं का बोलली असेल? आता पुढे हे असंच घडणार का? प्रत्येक व्यक्ती माझ्या बाबतीत असाच विचार करणार का? असे एक नाही असंख्य विचार आपल्या मनात सतत चालू असतात. सतत विचारांचं चक्र जे आहे ते आपल्या मनात चालू असतं. म्हणजे विचार करणं, कंटिन्यू कुठलंही काम करणं, त्या काम करण्यामध्ये विचार करणं हे सत्तर ते ऐंशी टक्के असतं आणि आपलं काम ते तीस ते वीस टक्क्यांमध्ये आलेलं आहे. कंटिन्यू विचार करून करून एकाच वे एकाच गोष्टीवरती आपण विचार करून करून आपलं प्रेझेंट लाईफ हे खराब करत चाललो. आपले विचार हे पाण्यासारखे असतात, त्यांना आकार आणि दिशा आपणच देऊ शकतो. जर पाण्याला माठात टाकलं तर तो माठाचा आकार घेईल, जर पाण्याला ग्लासामध्ये टाकलं तर तो ग्लासाचा आकार घेईल. त्याचप्रमाणे आपले विचार असतात. आपले विचार आपण योग्य दिशेने जर त्याचा विचारांवर जर विचार केला तर आपल्या विचारांवर आपण नियंत्रित नियंत्रण आणू शकतो. एक्झाम्पल म्हणून सांगते, जर आपल्याला एखाद्या बाबतीत धोका मिळाला, आता धोका म्हणजे फक्त प्रेमातच मिळतो असं नाही आहे, कुठल्या कामा कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी जर आपल्याला एखादा धोका मिळाला तर आपण दोन पद्धतीने त्याला हँडल करू शकतो ती सिच्युएशन. एक पद्धत म्हणजे त्याच ती जो धोका मिळालेला आहे, जे फेल्युअर आपल्याला आलेलं आहे त्याचाच कंटिन्यू विचार करायचा, सतत दिवस रात्र तेच डोक्यामध्ये, म्हणजे कंटिन्यू आपला दिवस त्या विचारांनी पॅक झालेला असतो. आणि दुसरं म्हणजे जो आपल्याला धोका मिळालेला आहे किंवा आपल्याला जे आपल्याला म्हणजे खूप आपल्याला नकोसं झालेलं आहे त्याच्या त्याचा विचार, त्याचा राग तो जो आहे त्याची एनर्जी ही पॉझिटिव्ह गोष्टींना लावून आपण आपलं लाईफ छान पद्धतीने सुधारू शकतो. का आपण रडत बसायचं आहे कंटिन्यू त्याच गोष्टीसाठी ज्या गोष्टींमुळे आपल्यालाच त्रास होतो? त्याच्यामुळे ठरवायचं की आपण त्या गोष्टीसाठी अजिबात रडायचं नाही. आपलं जे लाईफ आहे, आत्ताचं जे सिच्युएशन आहे ती पुन्हा येणार आहे का? अजिबात येणार नाही. आत्ताची जी वेळ आहे ती पुन्हा येणार आहे का? अजिबात येणार नाही. त्यामुळे त्या गोष्टींवरती रडत बसणं, सतत विचार करत बसणं, ती गोष्ट बदलू शकणार नाही आहे किंवा बदलणार तर नाही आहे, मग रडत बसण्यातही काहीच पॉईंट नाही आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टींवर विचार न करता आपण एक ती पॉझिटिव्ह एनर्जीनी ती गोष्ट बदलून आपल्याला हवा आपल्या आपली एनर्जी, आपला वेळ हा चांगल्या गोष्टींमध्ये लावू शकतो. सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतं. आपण दुखी राहायचं की आपण आनंदी राहायचं हे संपूर्ण आपल्या हातात असतं. अगदी आपल्या कोणाच्याच जवळच्या व्यक्तीच्याही हातात नसतं. आपल्याच हातात असतं की आपण कसं रिॲक्ट व्हायचं किंवा आपण कसं राहायचं, आपण आपले दिवस कसे घालवायचे किंवा आपण दुःखातच राहायचं की आनंदात छान राहायचं, हे सगळं आपल्या हातात असतं. कधी कधी आपण छोट्या छोट्या गोष्टींवर खूप ओव्हरथिंक करत असतो. अगदी क्षुल्लक गोष्ट असते, दिवस दिवसभराची असते किंवा काहीही क्षुल्लक गोष्टींवर आपण कंटिन्यू विचार करत असतो. मग त्या विचारांच्या रिलेटेड अजून फाटे फुटतात त्या विचारांना आणि आपण विचारांच्या खोल चक्रात अडकतच जातो. पण हे अतिविचार करणं, Overthinking आहे, ते बंद करायचं आहे आणि ते कसं बंद करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. Yashachi Gurukilli शोध तुमच्यातील अद्भुततेचा या मराठी मोटिवेशनल यूट्यूब चॅनलवर मी डॉक्टर नेहा तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज असे मी सात गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही जर त्याला फॉलो केलं तर तुमचं Overthinking नक्कीच थांबेल. त्यातलं फर्स्ट आहे की व्हॅल्यू देऊ नका. किंमत, आता कुठल्या गोष्टीला किंवा कुठल्या व्यक्तीला किती किंमत द्यायचं हे आपल्या हातात असतं, पण तेच आपण काय करतो, तेच नेमकं आपण दुसऱ्याच्या हातात देतो. दुसरे ठरवतात आपण किती आनंदी राहायचं, आपण कसं राहायचं, आपण काय घेतलं पाहिजे, आपण काय घातलं पाहिजे, या, या सगळ्या गोष्टींचे जे सूत्र असतात ते आपण दुसऱ्यांच्या हाती देतो. दुसऱ्यांच्या हाती देतो म्हणजे काय करतो, ते काय म्हणतायत ना त्याच्यावरती अतिविचार करतो, ते काय सांगतायत त्याच्यावरती अतिविचार करतो. त्याच्यामुळे ज्यांची लायकी पण नाही आहे ना अशा गो-, अशा अशा गोष्टींवर किंवा अशा जी कोण आपल्या लाईफमध्ये व्यक्ती आहे त्या व्यक्तीसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अजिबात त्यांना त्या पद्धतीची व्हॅल्यू देऊ नका. त्यांना इग्नोर करा. त्यांना जेवढं तुम्ही व्हॅल्यू देणार तेवढं तुमचं जे, अ, तुमचं जे आनंदी राहायचं, अ, पिरियड आहे तो शंभर टक्के कमी होणार आहे. त्याच्यामुळे अस-, त्याचा अर्थ असा नाही आहे की कोणालाच तुम्ही व्हॅल्यू द्यायचं नाही आहे. खरंच ज्या जी व्यक्ती खरंच चांगली आहे आणि तुम्हाला माहिती आहे कितीही तुमच्या डिस्प्यूट झालं तरी समोरची व्यक्ती ही आपला चांगल्याचाच विचार करते किंवा समोरची व्यक्ती ही आपलं चांगलंच बघते, जरी तुमच्यात किती वाद झाले तरी त्या व्यक्तींना तुम्ही व्हॅल्यू द्या. त्या व्यक्तींच्या तुम्ही मागे पुढे किंवा त्या व्यक्तींना मनवण्याचं किंवा जे काही आहे व्हॅल्यू द्यायचं आहे ते त्या व्यक्तीसाठी द्या, ना की जे त्यां-, ज्यांची खरंच लायकी नाही अशा व्यक्तींना तर अजिबात व्हॅल्यू देऊ नका. जेवढं तुम्ही कमी व्हॅल्यू द्याल तेवढंच तुम्ही आनंदी राहाल. दुसरं म्हणजे ॲक्सेप्ट करायला शिका. कुठलीही गोष्ट तुम्ही जर स्वीकारलीच नाही तर ती, अ, ती एक मूवी नाही आहे का तुम्ही त्या पद्धतीने इमॅजिनेशन करताय आणि ते अगदी तसंच घडेल असं नाही आहे. जे घडतंय ते आपल्या हातात शंभर टक्के नाही आहे, आपण त्याचा कंट्रोल ठेवलेलाच नाही आहे. त्याच्यामुळे जे घडतंय ते स्वीकारायला शिका. तुम्ही जेवढ्या लवकर त्या गोष्टी घडलेल्या गोष्टी स्वीकाराल तेवढ्याच लवकर तुम्हाला मूव्ह ऑन, मूव्ह ऑन होण्यासाठी तेवढाच तुम्हाला फायदा मिळेल. त्याच्यामुळे या बाबतीवर कुठलीही गोष्ट असेल, काही गोष्ट असेल, जर ती आपल्या हातात असेल चेंज करायची किंवा, अ, जे, जे काही घडते जर चेंज करायची जर आपल्या हातामध्ये असेल तर त्याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करा. पण जर आपल्या हातात नसेल या गोष्टी ज्या घडून गेल्यात, आता मग याच्यावर पण तुम्ही विचार करा, आता हे घडले मग आता मी पुढे कसं करू, माझं पुढे कसं होणार, किंवा जी कुठलीही, अ, तुमच्या लाईफमध्ये जे काही घडतंय त्या बाबतीत तुम्ही स्वीकारत नाही आहे ॲक्च्युअल जे काही झाले ते. ॲक्च्युअल परिस्थिती स्वीकारायला शिका. जेव्हा तुम्ही स्वीकाराल तेव्हाच तुम्ही मूव्ह ऑन, तेव्हाच तुम्ही पुढे, पुढे जाऊ शकता. आणि जेव्हा तुम्ही पुढे जाणार तेव्हा तुमचं वाईट बघणारे लोकं शंभर टक्के तुम्हाला काहीतरी बोलणारच की हां आता मग कसं काय केलं किंवा आता कसं झालं. म्हणजे तुम्ही मूव्ह ऑन झालेले पण त्यांना बघवणार नाही आणि तुम्ही मूव्ह ऑन नाही झाला तिथल्या तिथेच राहिलं तरी तुम्हाला ते बोलणारच. त्याच्यामुळे जसं मी फर्स्ट सांगितलेलं आहे, व्हॅल्यू किती आणि कोणाला द्यायचं हे ठरवायचं आहे. आणि सेकंड म्हणजे स्वीकारा. तुमच्या लाईफमध्ये जे काय घडते ते तुमच्या हातात अजिबातच नाही आहे. त्याच्यामुळे जे घडते ते स्वीकारा, मूव्ह ऑन व्हा, थोडंसं तुम्हाला रिलॅक्स वाटेल आणि तुमचं जे माइंडमध्ये अतिविचार, ओव्हर थिंकिंगचं जाळं आहे ते बंद व्हायला मदत होईल. तिसरं आहे स्टार्ट रायटिंग. लिखाण सुरू करा. आता लिखाण सुरू करा म्हणजे काय, तुम्हाला काही वेगळं लिहायचं नाही आहे, तुम्हाला तुमच्याच लाईफमध्ये काय घडते ते लिहायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्या गोष्टी ऐकण्यासाठी कोण रिकामीही नसतं किंवा कोणाला तेवढा वेळही नसतो. प्रत्येक वेळेस आपण आपल्या जे काही इमोशन्स आहे, आपल्याला जे सांगायचं आहे ते दुसऱ्याला नाही सांगू शकत किंवा असे काही सिच्युएशन असतात की आपण ते समोरच्याला नाही शेअर करू शकत. मग जेव्हा अशी वेळ येते तेव्हा तर तुम्ही लि लिखाण सुरू करा. तुमची एक डायरी बनवा. त्या डायरीमध्ये प्रत्येक दिवसाचं तुम्हाला जे वाटतं, जे नाही वाटतं ते क्लिअर आणि क्लिअर तुम्ही त्या डायरीमध्ये लिहून काढा. तुम्हाला खूप मोकळं वाटेल. तुमचे जे इमोशन्स आहेत, जे काही तुमचं अतिविचार करणं किंवा ओव्हर थिंकिंगचे जे इमोशन्स आहेत ते कंट्रोल करण्यासाठी लिखाण हे खूप उत्तम पर्याय आहे. रोजचं जे काय असेल, तुम्हाला जे वाटतं ते त्या डायरीत लिहा आणि मोकळे व्हा. त्याच्यामुळे अतिविचारावर तुम्ही नियंत्रण करू शकता. चौथं म्हणजे स्टे बिझी. कंटिन्यू बिझी राहा. तुम्ही जेवढे बिझी राहणार तेवढं तुम्हाला वेळ कमी मिळेल तुम्हाला या सगळ्या थिंक किंवा या सगळ्या गोष्टींवरती विचार करायला. खाली दिमाग शैतान का घर हे म्हणतात ते उगाच नाही. जेवढं तुम्ही तुम्ही रिकामी राहाल, जेवढं तुम्हाला तुमचं काम तुम्ही करणार नाही, तुम्ही काम करणार नाही मग डोक्यामध्ये काहीतरी तर पाहिजे, तर तुम्ही विचार करणार, कंटिन्यू काही ना काही गोष्टींचा विचार करणार आणि तुमचं कामाचा वेळ हा विचारांमध्ये जाणार, ते पण अशा विचारांमध्ये ज्याला खरंच काही अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे स्वतःला कामात तुम्हाला जे आवडतं, तुमचा जो छंद आहे, कोणाला वाचन आवडत असेल, काहीही कुठल्याही कामामध्ये जे तुम्हाला काम आवड, ज्या कामाने तुम्हाला, परत एकदा सांगते, ज्या कामाने तुम्हाला फायदे होणार आहेत असे काम करा. उगाचच मोबाईल घेऊन त्याला स्क्रोलिंग करण्यात पॉईंट नाही आहे. ज्या कामामध्ये तुम्हाला खरंच त्याचा फायदा होणार आहे, तुम्हाला आवड मिळते, ते काम नक्की करा. या पद्धतीने तुम्ही तुमच्या अतिविचारांवरती नियंत्रण ठेवू शकता आणि तुम्हाला कंट्रोल पण राहील. तुम्ही जेवढं बिझी राहणार ना तेवढं तुम्ही बिझी राहिल्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी बघायला, विचार करायला, कोण काय बोलतंय, कोणाचं काय चाललंय याच्याशी तुम्हाला टाईमच मिळणार नाही. ट्रस्ट मी, स्वतःला बिझी ठेवा. तुम्हाला नक्की म्हणजे नक्की स्वतःसाठी जेव्हा तुम्ही बिझी ठेवून जेव्हा स्वतःसाठी वेळ द्याल तेव्हा तुमच्यात पण काहीतरी इम्प्रूव्हमेंट झालेलं असेल आणि तुम्हाला हे अतिविचार करायला वेळच राहणार नाही. फिफ्थ पॉईंट आहे पॉझिटिव्ह राहा. बी पॉझिटिव्ह. काहीही झालं, आता लाईफमध्ये अशा बऱ्याच सिच्युएशन्स होतात की आपण पॉझिटिव्ह नाही राहू शकत. त्या सिच्युएशनला आपण थोडंसं खचल्यासारखं होतं किंवा काहीच छान वाटत नाही, काही करावंसं वाटत नाही. अगदी डोक्यामध्ये निगेटिव्ह थिंकिंगचं पार हेच कंटिन्यू निगेटिव्ह थिंकिंग येऊन येऊन पूर्ण आपण निगेटिव्ह झालेलो असतो. कुठल्याही गोष्टींकडे वि आपली बघण्याची दृष्टिकोन ही निगेटिव्ह झालेली असते. पण असं न करता तुम्ही प्रयत्न करा. असं न करता विचारच करायचा आहे, निगेटिव्हच करायचं, तर त्याबदली पॉझिटिव्ह करा.
आपण जे विचार करतो माइंडनी त्या पद्धतीने गोष्टी घडतात, नक्कीच घडतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला विचारच करायचा असेल कुठल्याही गोष्टीवर बसून, जर तुमच्या लाईफमध्ये एखादा इन्सिडन्स, वाईट इन्सिडन्स घडला असेल तर आपण निगेटिव्ह विचार करतो, आपण स्वतःला कोचत असतो किंवा स्वतःला दोष देत देत असतो की असं का घडलं, असं माझ्यासोबतच का, किंवा एक्सेट्रा एक्सेट्रा. ते विचार करण्याबदली जे झालंय ते ॲक्सेप्ट करा आणि तुम तुमच्या ही जी वाटचाल आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं आहे त्याबद्दल तुम्ही पॉझिटिव्ह थोडंसं विचार करा की आपल्या हातात या गोष्टी नाही आहेत, पण पुढे जे होणार आहे ते पॉझिटिव्हच होणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही विचार करून बघा. तुमचे जे अतिविचार आहेत किंवा जे निगेटिव्ह विचार आहेत, निगेटिव्ह विचार जे सतत डोक्यात येतात ते येणं हळूहळू थांबेल. त्याच्यामुळे तुम्ही ओव्हर थिंकिंगपासून लांब राहाल. सिक्स पॉईंट आहे मेडिटेशन करा. आता मेडिटेशन करणं म्हणजे सकाळीच उठून म, म, कुठेतरी शांत ठिकाणी जाऊन कंप्लीट बसणं यालाच मेडिटेशन म्हणत नाही. मेडिटेशन करणं म्हणजे काय, तुम्हाला एक्सरसाइज करा, योगा करा किंवा तुम्हाला वॉक वॉकला आवडत असेल सकाळी जायला तर सकाळी वॉकला जा. स्वतःसाठी थोडासा या गोष्टींसाठी वेळ द्या की थोडंसं शांत तुम्हाला वाटेल. मंदिरात जावंसं वाटत असेल तर मंदिरात जा. जिथे तुम्हाला शांत वाटेल तिथे शांत एक पाच ते दहा मिनटं शांत बसा. दिवसभराचा प्रॉपर विचार करा की कसं घडलंय किंवा दिवस कसा गेलाय, काय पॉईंट्स तुम्हाला आवडले दिवसभरातले, काही नाही आवडलेत, कुठल्या गोष्टी पटल्यात नाही पटल्यात. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होऊ शकत नाही, होणारच नाही, कारण की प्रत्येक व्यक्ती हा वेगवेगळा आहे, त्यांचे विचार हे वेगवेगळे आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास दिवसभरात सकाळी तुम्ही एक्सरसाइज करताना करू शकता. म्हणजे एक्सरसाइज तर तुम्हाला करायचंच आहे, योगा करताना थोडंसं शांत रिलॅक्स पाच मिनटं बसून तुम्ही या गोष्टींवरती छान विचार करून थोडंसं कॉन्सन्ट्रेट करू शकता आणि ओव्हर थिंकिंगवरती कंट्रोल करू शकता. सातवा आणि महत्त्वाचा मुद्दा, स्वतःसाठी वेळ द्या. तुम्ही कितीही वय वयोगटातले असून दे, स्वतःसाठी वेळ द्या. कारण की स्वतःसाठी तुम्ही स्वतः वेळ नाही दिला तर तुम्हाला कोणीही सांगणार नाही की बस बाबा तुझ्यासाठी वेळ घे, की बस बाबा तुझ्यासाठी काहीतरी कर, कोणीहीच सांगणार नाही. त्याच्यामुळे आवर्जून स्वतःला वेळ द्या. काही करावं असं वाटलं स्वतःसाठी तर ते नक्की तिथल्या तिथे करून टाका. तुम्हाला अगदी काही खावंसं वाटते तर जाऊन ते खा, तुम्हाला मूवी बघावीशी वाटते तर मूवी बघा, कधी शॉपिंग करावीशी वाटते तर शॉपिंग करा. ज्या गोष्टीने तुम्हाला आनंद मिळतोय नक्की जर जेव्हा तुम्ही स्वतःचा विचार कराल, स्वतःचा विचार हा स्वतःलाच करावा लागतो, कोणीही करायला येत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःचा विचार स्टार्ट करायला लागणार, परत एकदा लोक बोलणार, बोलणाऱ्याचं तोंड आपण धरू शकत नाही. त्याच्यामुळे ज्यांना बोलायचं त्यांना बोलून दे, काहीही फरक पडत नाही, काहीही चेंज होत नाही. आपलं माइंड मात्र खराब होतं, त्याच्यामुळे त्यांना इग्नोर करायचं आणि आपल्याला जे वाटतं, आपल्याला जे वाटतं म्हणजे काहीही करायचं असं नाही, पण आपल्याला ज्या गोष्टींमधनं आनंद मिळतो त्या गोष्टी नक्कीच करा. त्याच्यामुळे तुमच्या डोक्याला एक, माइंडला एक शांत शांतता एक मिळणार, शंभर टक्के तुमच्या माइंडला तुम्हाला एक शांतता मिळणार, एक आनंद मिळणार. जर कुठली गोष्ट तुम्हाला घ्यावीशी वाटत असेल तर घ्या.
जेव्हा तुम्हाला जमेल, जसं जमेल तसं घ्या, पण स्वतःसाठी वेळ द्या. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ द्याल तेव्हा नक्कीच तुम्ही या अतिविचारांवरती आणि ओव्हर थिंकिंगवरती मात करू शकता. अजिबात निगेटिव्ह विचार करू नका. आयुष्य खूप छान आहे, सुंदर आहे, खूप छान गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो. ॲक्च्युली या अतिविचारांमुळे आपण कितीतरी गोष्टींनी मागे जात असतो की आपल्याला आपल्या ती कॅपॅसिटी असते करायची, पण काही गोष्टी अशा घडतात ज्यामुळे आपण ती नाही करू शकत किंवा सिच्युएशननुसार ती नाही होत. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह थिंक ठेवला स्वतःबद्दल आणि स्वतःला जर वेळ दिला, तुम्हाला इतक्या गोष्टी सुंदर तुम्हाला स्वतःला करता येतील की त्याने तुमचं आयुष्यच बदलून जाईल. त्याच्यामुळे कधीच निगेटिव्ह विचार करू नका. नेहमी शांत, चांगला, दुसऱ्यांबद्दलही चांगला विचार करा. शंभर टक्के दुसऱ्यांबद्दल जेव्हा तुम्ही चांगला विचार करता तेव्हा तुम्हाला स्वतःलाही आतून चांगलं वाटतं. लोक काय, लोकांना बोलायचंच आहे आणि ते बोलणारच आहेत, त्याच्यामुळे त्यांना जास्त महत्त्व देऊ नका. तुम्ही शांत राहा आणि छान विचार करा. तर कमेंट करून कळवा की कोण कोण ह्या सात गोष्टी ॲड ऑन करून अतिविचार, ओव्हर थिंकिंगला आपल्या लाईफमधनं बाद करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅप्पी राहा, पॉझिटिव्ह राहा.